हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी नवोदय पास होण्यासाठी एक सिरीज चालू केली आहे, एक व्हिडिओ एक प्रश्न. तर आजचा जो प्रश्न आहे 1.1 मधला पहिला प्रश्न आपण या ठिकाणी करत आहोत. तर चला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे प्रश्नामध्ये, तर 17, 8, 21, 13, 41, 2, 27, 31 आणि 51 या संख्यापैकी मूळ संख्यांची बेरीज. तर यामधले आपल्याला मूळ संख्या शोधायची आहे, त्यांची बेरीज करायची. बघा 17 ही मूळ संख्या आहे, आपण या ठिकाणी लिहूया. त्यानंतर 8 ही मूळ संख्या नाही, 21 मूळ संख्या नाही, 13 मूळ संख्या आहे, ही मूळ संख्या आहे, 13 लिहूयात. 41 ही मूळ संख्या आहे, या ठिकाणी लिहून घेऊया. त्यानंतर पुढे बघितलं तर 51 ही एक मूळ संख्या आहे, मग या ठिकाणी 51, सॉरी 31 ही मूळ संख्या आहे. या ठिकाणी यांची आपल्याला बेरीज करायची आहे. बघा तर बेरीज काय होणार बघूया. 2 ही काय आहे, समसंख्या आहे आणि ही मूळ संख्या पण आहे, एकमेव अशी सम असलेली मूळ संख्या आहे. बघा यांची बेरीज करूया. 7 आणि 2 9, 9 आणि 3 12, 13 14, 14 साठी इथं 4, हातचा आला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 4 6, 6 आणि 3 9 आणि 1 10, म्हणजे या ठिकाणी 104 हे आपलं उत्तर आलेलं आहे. आपल्याला सुरुवातीला 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या पाठ करणं आवश्यक आहे. 1 ते 100 मध्ये 25 मूळ संख्या असतात, ते सगळ्या तुम्ही मूळ संख्या पाठ करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सोडवता येईल. मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर समजलं असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.